चार ऑगस्ट आज दीप अमावस्या आहे. दीप अमावस्येचं महत्त्व हे आहे की आज खास करून हा पूर्वजांसाठी दिवा ठेवायचा असतो. चार वाजून तीन वाजून पन्नास मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे. चार वाजून बेचाळीस मिनिटांनी हे संपन्न होणार आहे. आपण आजच्या दिवशी टेबलवर स्वच्छ कापड पसरायचं आहे, दिवा ठेवायचा आहे, त्याच्यात तिळाचं तेल तुपाने तो प्रज्वलित करायचा आहे, दिव्यांना फुलं आणि नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि त्यामुळे पृथ्वीवरती आल्यानंतर ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देत असतात. ते परत जाताना अंधार असू नये म्हणूनच हा आपण दिवे लावून मार्ग उजळत असतो आणि हा खास करून पितरांसाठी दिवेदान करायचे असतात आजच्या दिवशी आणि म्हणूनच ह्या दिव्याची पूजा आज केली जाते. ह्याचे असे महत्त्व आहे की यामुळे घरामध्ये पूर्वजांच्या पूजनाने पूजनाचे ठेवल्यास घरात सुखशांती लाभते आणि म्हणून दीपा अमावस्येच्या दिवशी ही आपण पूजा करायची असते. पूजा झाल्यानंतर दीप सूर्याग्नी रूपस्त्वम तेजसः तेज उत्तमम गृहाणम मत्कृताम पूजा सर्व कामप्रदो भवः या मंत्राचा जप करायचा असतो.